हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील माळसापूर या गावी सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी येथे जागृत देवस्थान श्री म्हाळसादेवी आईची यात्रा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हजारो भक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडली. म्हाळसादेवी आईच्या दर्शनाला पंचक्रोशीतील नव्हे तर हिंगोली जिल्हा आणि संपूर्ण महाराष्ट्रातून म्हाळसादेवी आईवर श्रद्धा असणारे भी भाविकजण मोठ्या संख्येनं दर्शनासाठी येतात. म्हाळसादेवी आईच्या चरणावर नवसाचं साकडं घालतात आणि म्हाळसादेवी आई सर्व भक्तांनी केलेल्या नवसाला पावते. ज्या भक्ताचे नवस पूर्ण झाले ते या यात्रेच्या दिवशी गाड्या ओढून आपला नवस पूर्ण करतात. ही परंपरा खूप वर्षापासून चालत आलेली आहे. आज आपण विज्ञान युगात जगत असून विज्ञान सांगते ही श्रद्धा ही अंधश्रद्धा आहे आणि म्हाळसापूर नगरीतील ग्रामस्थ सांगतात ही आमची देवीवर श्रद्धा आहे. जे कोणी भक्त मोठ्या भावनेने श्री म्हाळसादेवी आईच्या चरणी मोठ्या श्रद्धेनं नवस बोलतात आणि म्हाळसादेवी आई ती त्यांच्या हाकेला धावून येते. म्हणून भक्तिभाव आणि श्रद्धा तेवढीच महत्त्वाची आहे हे श्री म्हाळसादेवी आईच्या यात्रेतून दिसून येते. निर्भीड ज्योत न्यूजसाठी संतोष गव्हाणे, तालुका प्रतिनिधी, हिंगोली.